साताऱ्याच्या माण तालुक्यातील खुटबाव येथील वयोवृद्ध पंढरीनाथ सोपान सावंत व पत्नी सखुबाई पंढरीनाथ सावंत यांना त्यांचेच नातेवाईक असलेल्या संजय तुकाराम सावंत, तुकाराम वामन पिसे, अनिल प्रल्हाद ननावरे, शिवाजी ज्ञानू देवकर यांच्याकडून जीवितास धोका असून दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास खुटबाव गावात वयोवृद्ध जोडप्यास नातेवाईकांनी संगनमत करून हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्यांच्या पत्नी शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तुला काय करायचे आहे ते कर, आम्ही जिवंत ठेवणार नाही अशी जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. सदर घटनेबाबत दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेची चौकशी होऊन आरोपींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पंढरीनाथ सावंत यांनी केली आहे.
माझं नाव आहे पंढरी सोपान सावंत, काय राहणार खुटबाव, तालुका माण, जिल्हा सातारा. काय हे आमच्या फुकट न्याय करतात, ह्याच्या चक्कन तुम्ही लक्ष ठेवून काहीतरी आमच्यासाठी काहीतरी करा. आम्ही म्हातारी माणसं आहे, उद्या एखाद्यानं धक्का दिला मरून गेलं म्हणजे काय करणार? आमच्याकडे पोरं ठोरं येऊन देत नाही ती, काय नाही ती. पितृ देव पितृ देवस्थान आहे तिथे लोक पितृ घालून माणसं इडी करतात, घरात काय येऊन देत नाही ती. आमच्या घरी लेकाला सुनाला याचं म्हणलं ते लगेच औषध टाकतात, अंगारा टाकून येडे करून हाकलून लावतात ती लोक. त्याची न्याय कोण घेणार साहेब सांगा? पोलीस स्टेशनला कन्वर्ट केले तर रोज संध्याकाळी मारा येतात आम्हाला. काय कोर्टात केस केली, रोज संध्याकाळी झगडा सांगतात कसा करतात आम्हाला. हे बघा आमच्या अन्याय लय चाललेले आहे इथं. मी म्हातारा माणूस आहे, माझी म्हातारी आहे, आम्हाला मारतात, गरीब आम्ही आहे, आम्हाला कोणी बघत नाही, ते आतोंड परतोंड कोणी आम्हाला बघत नाही. आम्ही इथं दोघंच नवरा बायको आहे. आम्हाला मारलं, म्हातारीला मारलं, आंब्याची झाडं माझी चारली, दहा बारा झाडं होती आणि उलटी इचरा गेलं की अजून बी येऊन मला मारायला, रात्री बी आली ती, काल बी आली ते, रोज येतात संध्याकाळचे मारायला. बघितलं झाडं बीड बघितलं की मारायचे. पोस्ट पोलीस केस केली तरी मारायला येतात, कोर्टात गेलो तरी मारायला येतात. संध्याकाळी घरी आल्यावर ही केवढी मोठी न्याय आहे. आम्हाला पंच प पाच लाख रुपये देऊन मर्डर करतो म्हणतात, पाच लाख रुपये देतो म्हणतात, या म्हातारीचे म्हातारीचे मर्डर करतो म्हणतात. याला काय करायचं साहेब? याची न्याय कोण घेणार? कोण आम्हाला म्हाताऱ्या माणसाला न्याय देणार? तुम्ही सांगा साहेब. तुकाराम सोपान सावंत, संजय सोप संजय तुकाराम सावंत, तुकाराम वामन पिसे, हिराबाई तुकाराम सावंत, राणी संजय सावंत, अनिल ननावरे आणि तो मग आपला देवकर, शिवाजी देवकर, त्याच्या पोराचं नाव आहे अरुण देवकर. त्यांनी सगळ्यांनी आम्हाला येऊन दारू पेतात, रात्री येऊन आम्हाला मारतात. त्याला काय करायचं? रातभर दरवाजावर दगड फेकतात, खिडकीतनं जाऊन माती टाकतात आतमध्ये. काय करायचं साहेब? कोण आमची न्याय घ्यायचं आहे तुमच्या बघा?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.